सर्वसामान्य माणसाच्या मदतीला कशी साथ देतात, जी मदत केलेली आहे माझ्या गावासाठी, माझ्यासाठी जी मदत केली ते मला या लोकांच्या समोर सांगितलं पाहिजे. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे? मी ज्यावेळेस काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना या गावचा सरपंच म्हणून मी ज्यावेळेस शिवाजीदादा खासदार होते आणि मी वेगरे पुनर्वसन गावठांसाठी त्यांच्याकडे निधी मागायला गेलो, दादांनी हाताने स्वतःच्या हाताने लेटरवर लेटर हेडवर लिहून दहा लाख रुपयाचा निधी मला त्या ठिकाणी दिला. हे लोकांना सांगितलं पाहिजे खासदार कसा असला पाहिजे. आणि आता तीन महिन्यापूर्वी मी दादांच्याकडे ला लांडेवाडीला गेलो होतो. शिरूर तालुक्यातले दोन तीन सरपंच माझ्या बरोबर होते. काही कामानिमित्त लांडेवाडीला त्यांच्याकडे गेल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी पुणे जिल्हा डीपीडीसीचा जो खर्च आहे तो करण्याचा अधिकार दादांना दिलेला होता सह्या करण्याचा. त्याबरोबर त्या ठिकाणी दादांना भेटल्यानंतर दादांनी आमचं स्वागत तर इतकं चांगल्या पद्धतीचं केलं, आम्हाला कॉफी दिली, जवळ बसवलं, फोटो घेतले आणि सांगितलं कांतीलाल काय काम आणलंय. तालुक्यातले तीन सरपंच बरोबर होते, कोणी दहा लाखाचा कोणी वीस लाखाचा प्रस्ताव दिला आणि साठ लाख रुपये दादांनी त्या ठिकाणी मंजुरी दिली. असा कामाचा खासदार आपल्याला चांगल्या पद्धतीचा काम करणारा खासदार आहे, मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय. ते खासदार असताना आम्ही दिल्लीला गेलो होतो, पार्लमेंटला निघालो होतो, दादा पार्लमेंटला जायला निघाले होते सभागृहामध्ये, त्या ठिकाणी थांबले. आमच्या बरोबर असलेल्या सर्व कार्यकर्त्यांची चौकशी केली, जेवणाची व्यवस्था केली, पोहे दिले, चहा दिला, अर्धा तासाने उशिरा पार्लमेंटला गेले. याला म्हणतात खासदार. अशा माणसाच्या पाठीमागं आणि ज्यांना आम्ही ज्यांच्यासाठी मी पाच वर्ष काम केलं, ज्यांना मतं दिली, तालुका पिंजून काढला रवी भाऊंनी आणि आम्ही, ते पाच वर्षात कधी फिरकले नाही. पाच वर्षांनी यांना आता कांद्याचं आंदोलन आणि काय आठवलंय. पाच वर्षात जनतेचा फोन नाही, लोकांना निधी नाही, काय नाही. लोकांच्या सुखदुःखामध्ये लोकांची समरस होणारा खासदार कोण असेल तर शिवाजी दादा आहे. या ठिकाणी मी आवर्जून सांगतो आणि एवढं सांगण्यासाठी मी उभा होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.